नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज वांबोरी येथे एकूण नऊ हजार पाचशे नव्याण्णव कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार एकशे पाच रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला सातशे पाच रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे शंभर रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज सहाशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.